भगवान बिरसा मुंडा की जय! वीर एकलव्य की जय! क्रांतीवीर खाजा नाईक की जय! अरे लढेंगे, जीतेंगे! बिरसा फायटर जिंदाबाद! आज शहादा तालुक्यातील कोळपांढरी येथे बिरसा फायटर गाव शाखेची इथं सुरुवात झालेली आहे. या गाव शाखेमध्ये जे जे पदाधिकारी, सदस्य ज्यांची निवड झालेली आहे, त्या सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो व पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. बिरसा फायटर्स ही आदिवासी समाजाची निस्वार्थपणे काम करणारी आणि सामाजिक क्षेत्रामध्ये समाजकार्य करण्यामध्ये अग्रेसर असणारी ही संघटना आहे. या संघटनेमध्ये काम करण्यासाठी कोळपांढरी येथील आमच्या आदिवासी तरुण कार्यकर्त्यांनी आम्हाला संपर्क साधला आणि त्यानुसार आज आम्ही माननीय राज्याध्यक्ष गोपाल भंडारी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि बरेच इथं पदाधिकारी आलेले आहेत, त्यांच्या उपस्थितीत कोळपांढरी येथील तरुणांची ही टीम बनवलेली आहे. या तरुणांचं पुनश्च आम्ही हार्दिक अभिनंदन करतो आणि समाजासाठी हे एकजूट झालेले आहेत म्हणून त्यांचं अभिनंदन करतो. लढेंगे, जीतेंगे.